तुम्हाला उद्या मकर संक्रांतीच्या पण मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, परंतु या मोदीला हटवा.
काल राज्यासह संपूर्ण भारतात मकर संक्रांतीचा उत्सव जोरदार पार पडला. अनेक राज्यकर्त्यांनी एकमेकांना संक्रांतीच्या शुभेच्छा देत तिळगुळ घ्या गोड गोड बोला शुभेच्छा दिल्या. याच दरम्यान अजित पवारांचा एक जुना व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. त्यात ते मोदीला हटवा असे म्हणताना दिसत आहे. व्हिडिओ व्हायरल होण्यामागचे कारण की आता अजित पवार हे भाजपसोबत आहे आणि मोदींची जोरदार स्तुती करत आहे. पण जेव्हा अजित पवार हे विरोधात होते तेव्हा ते भाषणात मोदी विरोधात जोरदार भाषण करत होते. असाच एक जुना व्हिडिओ जो की संक्रांतीचा आहे, त्यात ते म्हणत आहे की तिळगुळ घ्या गोड गोड बोला आणि मोदीला हटवा असे म्हणताना ते दिसत आहे. अजित पवार नेमकं काय म्हणाले ते पाहूया.
तुम्हाला उद्या मकर संक्रांतीच्या पण मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, परंतु या मोदीला हटवा, भाजप शिवसेनेला बाजूला करा.
सध्या हा व्हिडिओ महाराष्ट्रात जोरदार व्हायरल होत असून अनेक राजकीय नेते या व्हिडिओला शेअर करत आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब नसल केले तर सबस्क्राईब नक्की करा.